नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये 27 व 28 नोव्हेंबर 2023 रोजी अवकाळी पावसाने थैमान घातलेलं होतं आणि अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये रब्बी पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये अतोनात नुकसान झालेलं होतं आणि या नुकसानीच्या भरपाईकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून परवाच्या दिवशी म्हणजे 1 जानेवारी 2024 रोजी महत्वाचा GR निर्गमित करून राज्यातील 34 जिल्ह्यांसाठी ही नुकसान भरपाई दिली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, 34 जिल्ह्यांची आपण जिल्हानिहाय शेतकरी संख्या ही यादीच बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. ही शेतकऱ्यांना हेक्टरी किती रुपये रक्कम मिळणार, कधी मिळणार, कोणत्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार याची संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा ठाणे आणि ठाणे जिल्ह्यातील 158 हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि जवळपास 726 शेतकरी पात्र आहेत. पालघर जिल्ह्यातील 1678 हेक्टर क्षेत्र बाधित आहे, 7397 शेतकरी पात्र आहेत. रायगड जिल्ह्यातील 1191 हेक्टर क्षेत्र बाधित आहे, 4560 शेतकरी पात्र आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील 88 हेक्टर क्षेत्र बाधित आहे, 365 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 114 हेक्टर क्षेत्र बाधित आहे, 635 शेतकरी पात्र आहेत. नाशिक जिल्ह्यातील 34,952 हेक्टर क्षेत्र बाधित आहे, 65,849 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. धुळे जिल्ह्यातील 291 हेक्टर क्षेत्र बाधित आहे, 332 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील 3682 हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि 6581 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. जळगाव जिल्ह्यातील 5804 हेक्टर क्षेत्र बाधित आहे, 13,471 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील 11,957 हेक्टर क्षेत्र बाधित आहे व 21,683 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. पुणे जिल्ह्यातील 7,865 हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि 9,727 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. सोलापूर जिल्ह्यातील 35,119 हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि 49,094 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. सातारा जिल्ह्यातील 81 हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि 182 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. सांगली जिल्ह्यातील 16,278 हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि 31,536 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील 17 हेक्टर क्षेत्र बाधित आहे व 71 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 1,42,184 हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि 2,63,964 शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये पात्र करण्यात आलेले आहेत. जालना जिल्ह्यातील 1,16,946 हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि 1,91,219 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत व बीड जिल्ह्यातील 8 हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि 15 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. लातूर जिल्ह्यातील 189 हेक्टर क्षेत्र बाधित आहे, 655 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. धाराशिव जिल्ह्यातील 1209 हेक्टर क्षेत्र बाधित आहे, 1912 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव जिल्ह्याच्या नंतर नांदेड जिल्ह्यातील 3759 हेक्टर क्षेत्र बाधित आहे व 3922 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर परभणी जिल्ह्यातील 95,054 हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि 2,31,787 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. हिंगोली जिल्ह्यातील 1,21,887 हेक्टर क्षेत्र पात्र आहे, बाधित आहे व हिंगोली जिल्ह्यातील 2,57,487 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील 1,57,181 हेक्टर क्षेत्र बाधित आहे व 2,76,575 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. अकोला जिल्ह्यातील 1,88,427 हेक्टर क्षेत्र बाधित आहे व 2,44,069 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. वाशिम जिल्ह्यातील 63,927 हेक्टर क्षेत्र बाधित आहे व 2,06,164 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. अमरावती जिल्ह्यातील 1,85,696 हेक्टर क्षेत्र बाधित आहे व 2,97,972 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. यवतमाळ जिल्ह्याचा विचार केला तर 36,545 हेक्टर क्षेत्र बाधित आहे व 84,451 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. वर्धा जिल्ह्यातील 8 हेक्टर क्षेत्र बाधित आहे व 17 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. नागपूर जिल्ह्यातील 13,423 हेक्टर क्षेत्र बाधित आहे व 18,070 शेतकरी पात्र आहेत. भंडारा जिल्ह्यातील 10,792 हेक्टर क्षेत्र बाधित आहे व 26,209 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. गोंदिया जिल्ह्यातील 12,251 हेक्टर क्षेत्र बाधित आहे व 28,273 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील 19,660 हेक्टर क्षेत्र बाधित आहे व 39,688 शेतकरी पात्र आहेत. व शेवटचा आणि महत्वाचा गडचिरोली जिल्हा, गडचिरोली जिल्ह्यातील 491 हेक्टर क्षेत्र बाधित आहे व 1003 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. एकंदरीत मित्रांनो गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, वाशिम, याचबरोबर अकोला, बुलढाणा, हिंगोली, परभणी, नांदेड, धाराशिव, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे, अहमदनगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर व पुणे, रायगड, पालघर व ठाणे या सर्व 34 जिल्ह्यातील 27 व 28 नोव्हेंबर 2023 रोजी शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये रब्बी पिकांचं व फळपीक व बागायती पिकांचं नुकसान झालेलं होतं. आणि एकंदरीत राज्यातील 34 जिल्ह्यातील 12,89,353 हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं होतं. आणि या सर्व राज्यातील 34 जिल्ह्यातील 23,96,061 शेतकरी बाधित आहेत. आणि या शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून जिरायत पिकासाठी 13,600 रुपये, अगोदर जी काही मदत होती 8,500 होती, ती वाढून राज्य सरकारच्या माध्यमातून दुप्पट म्हणजे 13,600 करण्यात आली. व याचबरोबर बागायत पिकासाठी हेक्टरी 27,000 रुपये व फळपिकांसाठी 36,000 रुपये प्रति हेक्टर ही रक्कम दिली जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून 34 जिल्ह्याचे पंचनामे पूर्ण झाले असून लवकरात लवकर ही मदत शेतकऱ्यांच्या डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे म्हणजे थेट हस्तांतरण लाभाद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा केली जाणार. सर्वप्रथम आता हे 34 जिल्ह्यांचे पंचनामे पूर्ण झालेले आहेत. संपूर्ण सरकारच्या माध्यमातून आता लवकरच याद्या प्रकाशित होतील आणि याद्या प्रकाशित झाल्याच्या नंतर ही ज्या काही याद्या आहेत पोर्टलवर अपलोड करण्यात येतील. पोर्टलवर अपलोड करण्यात आल्याच्या नंतर शेतकऱ्यांना या 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास eKYC आधार प्रमाणीकरण करण्याकरिता सांगण्यात येईल व आधार प्रमाणीकरण झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांच्या डायरेक्ट 2 ते 3 दिवसामध्ये ही पैसे जमा होणार आहेत. एकंदरीत मित्रांनो, राज्यामध्ये 27-28 नोव्हेंबर 2023 रोजी शेतकऱ्यांच्या रब्बी पिकांचं त्याच्यामध्ये हरभरा असेल, याच्यामध्ये ज्वारी असेल, याच्यामध्ये गहू असेल, उर्वरित तूर असेल, याचबरोबर कापूस असेल, या सर्व पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पावसामुळे नुकसान झालेलं होतं. सलग 4 ते 5 दिवस अवकाळी पाऊस पडला. कोण्या भागामध्ये गारपीट झाली, कोण्या भागामध्ये जोराचा पाऊस पडला, कोण्या भागामध्ये मुसळधार पाऊस पडला आणि अशा या सर्व नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं होतं. आणि या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आता राज्य सरकारच्या माध्यमातून दिलासा देण्यात आलेला आहे. एकंदरीत मित्रांनो, या सर्व 34 जिल्ह्यातील 23,96,061 शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून 13,600 रुपयापासून ते 36,000 रुपयापर्यंत 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही मदत दिली जाणार आहे. आणि ही 34 जिल्ह्यांची यादीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुमचे जर काही प्रश्न असेल तरी कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमच्या कमेंटचे उत्तर होईल तेवढं नक्की देण्याचा प्रयत्न करू. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा आणि शेवटी एक लाईक करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.